नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत शिवार माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मागील भागात आपण संत्रा उत्पादक शेतकरी डॉक्टर प्रविण बेलखेडे सर हे नामशेष होणाऱ्या संत्रा बागा वाचवण्यासाठी कसे प्रयत्न करीत आहेत, त्यानंतर संत्रा बागा का नामशेष होत आहेत याविषयी मागील भागात सविस्तर माहिती आपण घेतलीच आहे. ज्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी मागील भाग बघितला नाही त्यांनी खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तिथे लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि तो मागील भाग आपण बघा, नंतर हा भाग बघा, म्हणजे आपल्याला संत्रा उत्पादनाविषयी सविस्तर माहिती मिळेल. आज आपण डॉक्टर प्रविण बेलखेडे हे शेतकऱ्यांना असं काय मार्गदर्शन करतात की जेणेकरून विविध भागातील शेतकरी, असं म्हणता येईल की महाराष्ट्रातील शेतकरीच नव्हे तर मध्य प्रदेशातील शेतकरी पण प्रविण बेलखेडे सर यांच्याकडे मार्गदर्शनासाठी येत आहे. त्यांनी जे डेव्हलप केलेले प्लॉट आहे ते बघण्यासाठी येत आहे. दूरदूरून शेतकरी प्रविण बेलखेडे सर यांच्या शेतावर भेटी देत आहे. नेमकं प्रविण बेलखेडे सर यांच्याकडे संत्रा वाचवण्यासाठीच नव्हे तर तो संत्रा बहरण्यासाठी काय फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे, आपण हे आजच्या भागात मध्ये बघणार आहोत. सोबतच आपण विविध शेतकरी आपल्या बागा कशा डेव्हलप करतायत ते पण डॉक्टर प्रविण बेलखेडे सर यांच्या मार्गदर्शनात ते पण आपण या भागात बघणार आहोत की नागपुरी संत्रा म्हणजे फक्त नागपूरचा संत्रा नसतो तर तो विदर्भाचा संत्रा असतो. एवढंच नाही तर फक्त विदर्भ आणि नागपूर म्हणजे संत्रा होत नाही, तर मध्य प्रदेशातील काही भाग जो आहे तो सुद्धा संत्रा उत्पादनात अग्रेसर आहे आणि तेथील संत्रा हा नागपूरला विक्री जातो आणि तेथील संत्र्याला सुद्धा नागपुरी संत्रा म्हणून ही ओळख आहे.